नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट आपणाक आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर हेमंत यांनी पाठवलेली असा. या गोष्टीक जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षा पूर्ण झाली. त्या काळी मनोरंजनाची फारशी साधना नव्हती. वाडीत एकाच दुसऱ्याकडे टी व्ही असायची, तीसुद्धा ब्लॅक अँड व्हाईट, आणि मालक बघूक देत हिची पण शाश्वती नसायची. त्यामुळे शहराच्या ठिकाणी असणारे टॉकीज आणि त्यामध्ये लावले जाणारे पिक्चर हे बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी असायची. कधीकधी पिक्चर तर हाऊसफुल असायची, तिकीट पण मिळत नसायची. टॉकीजमध्ये पिक्चरचे तीन खेळ चालायचे, दुपारी बारा वाजता, संध्याकाळी तीन वाजता आणि शेवटचा खेळ म्हणजे रात्री नऊ ते बारा असायचो. या खेळात युवकांची फार गर्दी असायची. ह्या टायमिंगला पिक्चर बघूक जाऊचा झाला तर एकच अडचण होती, ती म्हणजे एस टीची. रात्री नऊ वाजता शहरात जाऊक एस टी मिळायची, मात्र रात्री बारा वाजता शो संपल्यानंतर घराक येण्यासाठी कोणताच साधन नसायचा. त्यामुळे बरेचसे लोक आपापले सायकली घेऊनच रात्रीच्या शोक येत असायचे. हेमंत आणि रघुनाथ दोघेही जिवलग मित्र. ते कुडाळातल्या एका एम आय डी सीमधल्या कंपनीत कामाक होते. हेमंत बांबार्ड्याचो आणि रघुनाथ पावशीचो. असाच एके दिवशी हेमंत आणि रघुनाथने कुडाळातल्या टॉकीजमध्ये पिक्चर बघूक जाऊचा ठरवला. दिवसा ते कामाक असल्यामुळे त्यांनी रात्रीच्या शोक जाऊचा ठरवला होता. पण नेमकी आज अमावस्या होती, त्यामुळे हेमंतचे आई वडील तेका रात्री जाण्यासाठी विरोध करत होते. मात्र दोघांनी आज जाऊचाच ठरवला होता. रात्रीचे आठ वाजले. हेमंतने आपली सायकल घरातून बाहेर काढल्या. आई वडिलांका सांगान तो पावशीत रघुनाथच्या घराकडे जाऊक निघालो. बांबार्ड्यातून पावशीचं अंतर तीन किलोमीटर आणि कुडाळ सहा किलोमीटर होता. त्यामुळे टॉकीजपर्यंत पोहोचण्यासाठी पाऊण तास लागायचो. आता दोघेही आपापले सायकली घेऊन कुडाळमधल्या टॉकीजकडे पोहोचले. तिकीट काउंटरवर दोघांनी तिकीट काढले आणि दोघेही पिक्चर बघूक बसले. आज मात्र टॉकीजमध्ये पिक्चर बघण्यासाठी फारशी गर्दी नव्हती.
म्हणता म्हणता रात्रीचे साडेबारा वाजले. पिक्चर संपलो आणि सगळ्या लोकांनी आपापले सायकली घेऊन घरात जाऊक सुरुवात केली. आता हेमंत आणि रघुनाथ दोघेही आपापले सायकली घेऊन घरात येऊन बाहेर पडले. त्या काळी रस्त्याक लाईटची व्यवस्था नव्हती आणि रस्त्यावर गाड्यांचा प्रमाण देखील खूप कमी होता. त्यात करून रात्रीचे बारा म्हणजे तर रस्तो पूर्ण सामसूम असायचो. दोघेही आता कुडाळच्या बाजारपेठेतून भंगसाळ नदीवर इले होते. दोघेही गप्पा गोष्टी करत करत एका छोट्या बॅटरीच्या उजेडात सायकली चालवत होते. अमावस्या असल्यामुळे अगदी दहा फुटावरचा देखील दिसत नव्हता. एवढं भयानक अंधार आज होतो. वातावरणात कमालीचो गारवो होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूक चुन्यान रंगवलेले चौकोनी दगड बघून तर काळजात धस होत होता. ते दगड काळोखात बघितल्यावर वाटायचा की कोणतरी सफेद कपडे घालून रस्त्याच्या कडेक बसला की काय. दोघेही आता एक किलोमीटर पुढे गेले होते. इतक्यात हेमंतची सायकल अचानक पंक्चर झाली. दोघेही सायकलीवरनं उतारले आणि बघतात तर काय, हेमंतच्या सायकलच्या पाठच्या चाकातील हवा पूर्णपणे गेली होती. टायर पंक्चर झालो होतो. दोघांनी आता कपाळाक हात लावल्यानी. आता सायकली पायी चालत घेऊन जाण्याशिवाय दोघांकडे पर्याय नव्हतो. रघुनाथचा घर आता एक किलोमीटरवरती होता. चालत जाता जाता रघुनाथचा घर इला. रघुनाथ हेमंतला म्हणालो, हेमू, आता पुढे कसो एकटो जातलस? अरे आज अमावास्या असा. मी म्हणताय आज तू माझ्याकडे झोप, सकाळी उठान घरात जा. हेमंत म्हणालो, शाशा नाही रे बाबा, आई बाबा झोपाची नाही, ते माझी वाट बघित रवतलेत, माका काय करून आज घराक जावक होया. रघुनाथ म्हणालो, मी तुका माझी सायकल दिले असते रे, पण उद्या सकाळी माझी सातची ड्युटी असा, त्यामुळे माका साडेसहा वाजता जावचा लागतला. त्यापेक्षा मी एक काम करते, तू तुझी सायकल माझ्याकडे ठेव, मी तुका डबल सीट तुझ्या घराकडे सोडून येते. तसा तर तीन किलोमीटरवरती तुझा घर असा. पण हेमंत म्हणालो, अरे कशाक एवढा करतस, जा तू घरात, मी सायकल घेऊन पायी चालत जाते बांबर्ड्याक. रघुनाथ म्हणालो, अरे काळोख बघितलंस ना किती असा तो, आणि त्यात करून आज अमावास्या असा. तू नको शहाणपणा करू, चल मी तुका सोडूक येते. हेमंत म्हणालो, अरे नको रे रघुनाथ, मी जाता एकटो चलत. असा म्हणताच पाठीमागून रस्त्यावरनं एक माणूस बांबर्ड्याच्या दिशेने चालत जाताना दोघांका दिसलो. हेमंतने त्या माणसाक हाक मारल्यान. तो माणूस जागच्या जागी थांबलो. हेमंतने त्याका विचारल्यान, काका खंय जाता असो? तो म्हणालो, मी मी बांबर्ड्याक जातय. रघुनाथ म्हणालो, वा देव पावलो हेमंत, तुका बांबर्ड्याक जावक वांगड मिळालो, जा हेंच्याबरोबर.
असा म्हणान हेमंत आणि तो अनोळखी माणूस दोघेही बांबार्ड्याक येऊक निघाले. रघुनाथ आपल्या घराक निघान गेलो. ते दोघेही आता काळोखातून रस्त्यावरनं पुढे पुढे चालत येत होते. तो माणूस हेमंताक म्हणालो, काय हो, खंय गेलेलास? हेमंत म्हणालो, हो काका, आम्ही कुडाळात पिक्चर बघूक गेलेलो. येताना वाटेत माझी सायकल पंक्चर झाली म्हणान आम्ही चालत येत होतो. तो माणूस म्हणालो, गोपान आज अमावास्या असा माहीत असान पण तुम्ही मुद्दाम कसे काय पिक्चर बघू गेलात? हो अमावास्या म्हणजे भूतांचो हक्काचो दिवस. या अमावास्येक त्या भूतांका जोर चढता आणि मनान बऱ्याच लोकांका अमावास्येक भूताटकेचो बाधो होता. या ऐकान मात्र हेमंत टराकलो. एवढ्या थंडीत तेका डगडग घाम फुटलो. हेमंत म्हणालो, काका तुम्ही सोबतीक मिळालास म्हणान बरा झाला, नाहीतर माझा काय खरा नव्हता. त्या माणसान धोतराच्या कनवटीक अडकवलेली माचीस काढून वेडी पेटवल्यान. आता समोर बांबर्ड्याची सीमा दिसत होती, पण किती वेळ चलान पण तिथपर्यंत पोचाकच जात नव्हता. इतक्यात बाजूच्या शेतातून अचानक कोल्ह्यांची कोल्हे कुई कानावर पडली. हेमंत घाबरलो. हेमंतने घाबरान त्या अनोळखी माणसाच्या हाताक धरण्याचो प्रयत्न केल्यान, पण त्या माणसाचो हात हेमंतच्या हातात येत नव्हतो. हेमंतने मागे वळान बघितल्यान तर तो माणूस अचानक गायब झालेलो होतो. त्यानं मोठमोठ्यान त्या माणसाक हाक दिल्यान, पण तो माणूस काय मात्र त्याका दिसलो नाही. तो अचानक गायब झालो होतो. आता मात्र हेमंत जाम घाबरलो. घडलेलो प्रकार म्हणजे भूताटकी तर नाही ना, हेच विचार त्याच्या मनात आता येऊक लागले होते. आता तो आपल्या गावाच्या सीमेच्या अगदी जवळ पोचलो होतो. आज अमावास्या, तो गायब झालेलो माणूस आणि एवढ्या रात्री सीमेवर एकाकी पडलेल्या हेमंतच्या मनात अनेक वाईट विचार येऊक लागले होते. पण घाबरान तरी कसा चालतला, कुठल्याही परिस्थितीत घर गाठूचा होता. त्यामुळे तो आपल्या मनाची समजूत घालत घालत पुढे चालत होतो. आता हेमंत सीमेवर पोचलो होतो. इतक्यात रस्त्याच्या मधोमध मोठो बैल तेका बसलेलो दिसलो. हेमंतने मनात विचार केल्यान, एवढ्या रात्री ह्यो बैल रस्त्याच्या मधोमध कसो काय बसलो हा? तेका वाटला कोणाचो तरी चुकलेलो बैल असात आणि रस्त्यावरती येऊन बसलेलो असत. तो आणखीन थोडं पुढे इलो. इतक्यात रस्त्यावरनं चार पाच शेळी आणि बकरे रस्त्यावरनं शेतात उतरताना तेका स्पष्ट दिसले. आता तो आश्चर्यचकित झालो. तेका काय होता ताच समजत नव्हता. आता मात्र तेका कुत्र्याच्या भुंकण्याचो आवाज जोर जोरात येऊक लागलो होतो. त्यांना मागे वळान बघितल्यान तर काय, अजब दोन भले मोठे कुत्रे भुंकत भुंकत त्याच्या दिशेने येत होते. आता मात्र हेमंतच्या काळजाचा पाणी झाला. तो आपल्या गावाची सीमा ओलांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत होतो, पण त्याका सीमा ओलांडूक मात्र जमत नव्हती. आता रात्रीचे दीड वाजले होते. तो सारखो आपल्या ग्रामदेवतेचो म्हणजे श्रीदेव वेतोबाचो धाव करत होतो. तेका सांगणा करत होतो, वेतोबा माका या सगळ्यातून बाहेर काढ. इतक्यात समोर मगाशी गायब झालेलो म्हातारो तेका पुन्हा दिसलो. तो म्हातारो जोर जोरात चित्र विचित्ररित्या हसत होतो आणि रस्त्याच्या मधोमध उभं राहून त्याने हेमंताची वाट अडवली होती. आता मात्र हेमंताक अमावास्येच्या रात्री चालणाऱ्या भुताटकीच्या खेळाचो प्रत्यय इलो होतो. तेना आता वेतोबाचा नामस्मरण सुरू केला होता. काही क्षणातच एक व्यक्ती समोरून म्हणजे त्याच्या गावच्या सीमेवरनं दोन्ही हात पुढे करून तेका बोलवत असल्याचो तेका भास झालो. हेमंतने हातातली सायकल थंयच टाकून तो त्या व्यक्तीच्या दिशेने धावलो आणि म्हणता म्हणता त्यानं आपल्या गावाची सीमा ओलांडून तो बांबर्ड्यात इलो होतो. सीमा ओलांडताच त्यांना मागे वळान बघितल्यान तर मागे सीमेवर असणारो तो चित्र विचित्र म्हातारो, तो भलो मोठो बैल, ते भले मोठे शेळये सगळे गायब झाले होते. आणि आता तो दोन्ही हात पुढे करून हेमंताक बोलवणारो व्यक्ती तो देखील अदृश्य झालो होतो. हेमंत आता बांबर्ड्यात पोचलो होतो. पुढे चालत चालत तो आपल्या घराकडे इलो. आई वडील तर त्याची वाट बघतच होते. हेमंतचो चेहरो बघून आई वडिलांनी सगळा ओळखला. शेवटी नाईलाज झालो. हेमंतने घडलेलो सगळो प्रकार आपल्या आई वडिलांका सांगितल्यान. तेव्हा हेमंतची आई म्हणाली, अरे हेमंत, आज अमावास्या होती म्हणानच तर मी तुका सांगत होते की तू पिक्चरला जाऊ नको म्हणान. अरे सीमेवरचो चाळो तो सीमेवरचो चाळो, नशीब तुझा म्हणान तू त्याच्यातसून वाचलं. हेमंतच्या आईन रात्री हेमंताक वेतोबाच्या पायाखालची घरात आणून ठेवलेली मळ त्याच्या डोक्याक लावल्यान आणि काही वेळात हेमंत अंथरुणावर पडलो आणि अगदी शांत झोपी गेलो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही आजच इला असाल तर कोकणातल्या भयकथा या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील एक भयानक कथा तुमका ह्या चॅनलवरती ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेत आहे. धन्यवाद.